उमेश चव्हाण आणि सागर तामखडे, चला लवकर या.
चला कुस्ती करा. दोन नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झालेला.
आणि मैदानात आला सागर तामखडे. नंबर एक ला लढणारा पैलवान सागर तामखडे, टेकवडीचा पैलवान गंगावेश तालीम कोल्हापूर आखाड्यावरती आलेला.
एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून गुरुवारे भरत नायकल सर, महाराष्ट्र चॅम्पियन कुंडलिक गायकवाड आणि सर्जेराव कोटबाबा यांची नियुक्ती पंच म्हणून.
या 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 राजूबा, आपली निवड केलेली आहे, या.
रामचंद्र ऋषिकेशला पाचशे रुपये इनाम आहे. ऋषिकेश इनाम घेऊन
हा. तुफान कुस्तीचं मैदान, सत्तर पंच्याहत्तर कुस्त्या झाल्या. पत्रकार मित्र, अतिशय चांगल्या कुस्त्या, नियोजनबद्ध मैदान, गावकरी बंधूने अतिशय उत्तम मैदान केलेलं आहे. खरे तुमचं मी आभार मानतो, कौतुक करतो. परिसरातून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा आभार. शाबास. पुन्हा एकदा पत्ता लागण्याचा प्रयत्न आहे. मागे सरकून मात्र कुस्ती करू नका, तरी लागेल. अरे बापरे, शाबास. जबरदस्त कुस्ती, जबरदस्त.
उदय खांडेकर.
हात काढून घिस्सा मारला, हात काढून घिस्सा मारला.